कारखान्याची स्थापना इथं मंचकावर असणारे सर्व श्रेष्ठ नेते मंडळी, तालुक्यातील कार्यकर्ते, माझे सहकारी, या सगळ्या मंडळींनी केवळ राजकारणाचा फायदा व्हावा म्हणून साखर कारखान्याची उभारणी केली नाही, तर त्यावेळी प्राप्त परिस्थितीमध्ये साखर कारखाना ऊस उत्पादकांना ऊस जातो का नाही याची तरतूद करून कारखाना ऊसाची लागण करावं लागायची. अशा प्रकारे मोठ्या प्रमाणामध्ये ऊसाची लागण असायची आणि साखर कारखाने हे कमी असल्यामुळं सोला मोहोळ तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांची ससे उपट व्हायची. अनेक शेतकऱ्यांचे ऊस काही वेळेला तरी पाऊस सुरू झाल्यावर बांधावर काढून टाकले, ह्याची प्राचिती सुद्धा आपल्या जिल्ह्यातील आपल्या तालुक्यात काय शेतकऱ्यांना आली. आणि या सगळ्या सारासार विचार करून मोहोळ तालुक्यातील शेतकऱ्यांची समस्या मिटावी, शेतकऱ्यांचं मुख्य पीक किंवा फार कष्टात नसणारं पीक किंवा भरवशाचं पीक, खात्रीचं पीक म्हणून करता शेतकऱ्यांचा कल हा ऊस उत्पाद ऊस उत्पादनावर असतो. आणि केवळ आणि केवळ ऊस जात नाही टाईम वेळेवर म्हणून करता शेतकरी त्या काळामध्ये ऊस लावायला धसत नसायचा. आणि हा सगळं ओळखून त्या वेळेला आपण सगळ्यांनी मला आमदार केलं आणि आमदार केलं तर कारखाना आपल्या सगळ्यांच्या, माझ्यासह तुमच्या सगळ्यांच्या सोयीसाठी म्हणून आपण उभा केला. उभा करताना कारखाना आपण साडेबाराशेचा केला, कारण त्या काळामध्ये कदाचित उजनीवर आपला सगळा जिल्हा अवलंबून आहे. उजनी हे दरच वर्षी भरल असं नव्हतं आणि कदाचित उजनी एखाद्या दिवशी जर एखाद्या वर्षी जर नाही भरली तर सबंध मोहोळ सोलापूर जिल्ह्यावर दुष्काळाचं सावट पडतं. आणि म्हणून साडेबाराशेचा केला. त्यावेळेला एकोणतीस कोटी रुपये ही त्याची प्राइस होती आणि एकोणतीस कोटीपैकी आपण ते साडे सत्तावीस कोटीला हा कारखाना उभा केला. त्यापैकी या तालुक्यातील शेतकऱ्यांनी त्या काळामध्ये सात कोटी रुपये आपल्याला डिपॉझिट दिले होते. सात कोटी शेअर्स शेअर्स म्हणून दिले होते आणि म्हणून वीसशे कोटीत आपण वीस बावीस कोटीच कर्ज काढलं होतं एकोणीसशे एकोणीस नव्याण्णव दोन हजारला.
आणि जे आपल्याला लोकांनी सात कोटी रुपये शेअर दिले होते ते वर्ष दीड वर्ष तसेच होते, त्याला एक कोट दीड कोटी रुपये आम्हाला व्याज आलं होतं. आणि त्या काळामध्ये त्या व्याजात आपण अद्ययावत कॉलनी उभा केली, कारण प्रोजेक्ट कॉस्टमध्ये आपलं शेअर किती बघूनच बँका कर्ज देत असतात, कॉलनीला वगैरे कर्ज देत नसतात. परंतु आपले पैसे शिल्लक राहिले होते म्हणजे आपण मला वाटतं की त्या काळातल्या कारखान्याबरोबर कॉलनी असणारा पहिला कारखाना हा आपला लोकनेते होता. आणि हळूहळू ऊस वाढायला लागला, लोकांची विश्वासार्हता वाढायला लागली, तर त्याचा आपण एक्सपान्शन, बाय प्रॉडक्ट, वेगवेगळे नवीन टेक्नॉलॉजी यायला लागली, त्या टेक्नॉलॉजीचा उपयोग करून आपण कारखाना आता साडेपाच हजारापर्यंत नेला. आणि हा नेत असताना आपण डिस्लरीसाठी कर्ज काढलं, कोजनरेशनसाठी कर्ज काढलं, परंतु जेव्हा एक्सपान्शन करत होतो त्याला मात्र तात्या आम्ही काही फारसं कर्ज काढलं नाही. दरवर्षी आपल्याला किती उपलब्ध होतात हे आपण निधी बघायची आणि त्याचं तेवढंच करत करत आज आपण पाच साडेपाच हजार कोटी पाच पाच साडेपाच हजार टनापर्यंत त्या कारखान्याची गाळा क्षमता ती नेलेली आहे. एक चांगल्या प्रकारची विश्वासार्हता कारखान्याची तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं या जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये आपली झालेली आहे. साखर कारखानदारी म्हणजे एक सा लोकप्रतिनिधींचं नेतृत्वाचं एक राजकारणाचा अड्डा आहे आणि साखर कारखान्यावरच ही सगळे मंडळी सहकार हे मंडळी आपलं राजकारण करतायत असा एक गोड समज पश्चिम महाराष्ट्रामध्ये तर कदाचित किंवा मराठवाड्यामध्ये ही काही समाजातील लोकांनी करून दिलाय, पण वस्तुस्थिती तशी नाही. अलीकडच्या काळामध्ये कारखानदारी ही अत्यंत अडचणीतला व्यवसाय झाली. या राज्यातील बोटावर मोजण्याइतपतच कारखाने सक्षम असू शकतील, नाहीतर सगळे कारखाने शिकात आहेत, अडचणीत आहेत वेगवेगळ्या, आणि त्याला कारण आहेत हे प्रामुख्यानं म्हणजे बँकांचं व्याज, प्रचंड कर्ज आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे F R P. F R P देण्याबद्दल दुमत नाही, परंतु एफ आर पी देत असताना ही एफ आर पी एका टप्प्यात द्या ही जी म्हणणं आहे त्या म्हणण्यामुळं कारखान्याचं नुकसान होतच, परंतु शेतकऱ्याचं शेतकऱ्याचं सुद्धा त्याच्यात नुकसान होतं. म्हणून करता पूर्वीच्या काळामध्ये टप्प्याटप्प्यानं त्यांना भाव दिला जात होता. आजही गुजरातमध्ये ती परिस्थिती, आजही गुजरातमध्ये तीच व्यवस्था. आपल्या कारखान्यापुरतं बघायचं झालं तर गेल्या वर्षी आपलं साडेतीन लाख क्रशिंग झालं, साडेतीन बी नाही, तीन लाखच, तीन लाखच क्रशिंग झालंय. पोपट मालक आमचे नऊ कोटी रुपये व्याज गेले.
आता ही नऊ कोटी रुपये व्याज गेलं की कारखान्यानं काय कारखान्या केशातलं घातलं का? नाही घातलं. ऊस उत्पादक शेतकऱ्याला जे मिळणारे पैसे होते ते कमी केलेले, ते इकडे वर्ग केले. म्हणजे तीन लाखाला नऊ कोटी व्याज म्हणजे साधारणपणे एका टनाला तीनशे रुपये भाव कमी पडला. हा पहिला फटका बसला. म्हणजे हे तीनशे रुपये कदाचित टप्प्याटप्प्याने आपण दिले असते, दोनशे रुपये धरा, दोनशे रुपये भाव आपल्याला जादा मिळाला. गुजरातमध्ये तेच केलं जातं. परंतु आपल्या राज्यातल्या काही शेतकऱ्यांचा आम्हाला भयंकर कळवळ आहे अशा म्हणणाऱ्या संघटनेच्या माध्यमातून कारखानदारी कशी मोडली पाहिजे आहे, आणि कारखानदारी मोडली की लोकप्रतिनिधी बदनाम होतील आणि लोकप्रतिनिधी बदनाम झाले की आपला स्वार्थ साधल अशा भावनेने मंडळी काम करतात. पण हे वस्तुस्थितीचं धरून नाही. आणि म्हणून शेतकऱ्यांना भाव त्याच्या मालाला रास्त भाव मिळाला पाहिजे याच्यामध्ये दुमत नाही आहे. परंतु तो मिळत असताना कायद्याचा आधार घेऊन दहा तिसरीकडे या शेतकऱ्यांचा पैसा जात असेल तर ती फार दुर्दैव आहे. आजही आपल्या जिल्ह्यातले कारखानदार एफ आर पी पेक्षा जास्त भाव देत नाही. एफ आर पी काय घेऊन बसलाय तुम्ही? काही लोक म्हणतात एफ आर पी एक रकमी द्या म्हणून. आपल्या जिल्ह्यातले जवळपास सगळे कारखाने एफ आर पी पेक्षा जास्त भाव देतात. त्यांना कारखान्याची, सभासदांची, ऊस उत्पादकांची थोडी बहुत काळजी आहे म्हणून ते तसा प्रकारचा निर्णय घेत आहेत. परंतु अशा प्रकारची वस्तुस्थिती आहे. दुसरी गोष्ट आहे की आपल्याकडे आपण एक दोनशे पासष्ट ऊस लावतो. आपल्या सगळ्यांना वाटतं की आपल्याला टनेज जास्त येतं, परंतु जर सरासरी काढली तर तुम्हाला शहाऐंशी झिरो बत्तीस किंवा अदर तशा वरायटी आहेत तेवढे सुद्धा पैसे मिळत नाही. शहाऐंशी झिरो बत्तीस किंवा तत्सम वरायटी आहेत त्याच्यापेक्षा आणि आपल्या या दोनशे पासष्ट पेक्षा जवळपास तीन तीन चार चार तीन तीन पॉईंटची रिकव्हरी ही वाढली आपला बघायला मिळते. अलीकडे काय मंडळी म्हणतात की कोल्हापूर जिल्ह्यात तुम्ही एकतीसशे भाव दिलाय, तुम्ही अठ्ठावीसशे दिलाय, कोणी बत्तीसशे दिलाय, तुम्ही अठ्ठावीसशे पुढे जातच नाही आहे. अशा प्रकारचा प्रचार केला जातो. परंतु तुम्ही जर बघितलं तर कोल्हापूर, सांगली, सातारा जिल्ह्यातली रिकव्हरी आपल्या रिकव्हरीपेक्षा किमान तीन टक्क्याने जास्त असते ना, तीन टक्क्याने जास्त, तीन टक्क्याने जास्त, एक टक्का जास्त म्हणजे पर टनाला दहा किलो साखर जास्त, तीन टक्क्याने म्हणजे पर टनाला पर क्विंटलला तीस किलो साखर जास्त, पर टनाला पर टनाला तीस किलो साखर जास्त, तीस किलो साखरेचे तीनशे रुपये भाव धरा, किती झाला?
नऊशे रुपये भाव झाला. अठ्ठावीसशे नऊशे किती भाव होतोय मग? अठ्ठावीसशे नऊशे सत्तावीसशे रुपये सदोतीसशे रुपयाच्या आसपास भाव होतो. परंतु केवळ म्हणजे सदोतीसशे रुपये भाव आपला मिळणारा आपला अठ्ठावीसशेवर समाधान मानावं लागतंय, कारण आपण त्या क्वालिटीचा ऊस पिकवत नाही. आणि मग ते सगळं खापर फोडलं जातं विरोधकाकडनं साखर कारखानदारावर की तिकडे एवढा भाव मिळतो, तुमच्याकडे का भाव नाही. खरं म्हणलं तर कारखानदारी आता सभासद शेतकऱ्यांच्यासाठीच चालवली जात असते, कारण एफ आर पेक्षा आपण भाव जास्त देतो. त्या सगळ्या गोष्टीचा ऊस उत्पादकाने सुद्धा आता आपली क्वालिटी, आपली ऊसाची व्हरायटी बदलली पाहिजे. आपण म्हणताय की त्याचा टनेज थोडा जास्त आहे म्हणून, परंतु भावात किती फरक पडतोय ह्याचा अभ्यास करावा. म्हणून करता आम्ही यंदा ठरवलंय की लोकांना त्यासाठी परावृत्त करायचं, परिवर्तन त्यांच्यात घडवायचं. म्हणून जो दोनशे पासष्ट सोडून जो ऊस आहे त्याला आपल्या निघालेल्या भावापेक्षा शंभर रुपये जादा द्यायचे, नंबर एक. आणि पुढच्या वर्षासाठी जर कोण लावत ऊस लावत असेल दोनशे शहाऐंशी झिरो बत्तीस किंवा त्या अनुषंग तत्सम वरायट्या बऱ्याच आहेत त्या की चांगल्या उपयोगाला, तर त्यांना आमच्याकडे उपलब्ध असेल तेवढं बेणं त्यांना बिनव्याजी पोच द्यायचं, असा एक निर्णय आम्ही या ठिकाणी करत आहोत. तिसरा निर्णय आम्ही करणार आहे की अजून एफ आर पीचं गणितच कळलं नाही, एक हप्त्यात द्यावा का दोन हप्त्यात द्यावा, अजून सरकारला ते गणित जमत आहे. ती एक हप्त्यात द्यावा, दोन हप्त्यात द्यावा, आताच्या रिकव्हरीवर द्यावा, मागच्या रिकव्हरीवर द्यावा, ह्याला अजून सूत्रच सरकारचं जमत आहे. म्हणून आम्ही आम्ही पहिला हप्ता देणार आहोत. याचा अर्थ तो अंतिम असं समजायचं नाही. गेल्या दोन तीन वर्षापूर्वी तर आपल्याला आपण फायनल हप्ता दिला होता, तरी सुद्धा पुन्हा हिशोब निघाल्यानंतर पैसे उपलब्ध व्हायला लागले म्हणून दोनशे रुपये आपण जादा दिले होते, बरोबर आहे का नाही? या वर्षी मोठा सीझन आहे, मला असं खोटं बोलायची काही सवय नाही. आणि एकदा एक भाव दिला की शेवट्यापर्यंत तेवढाच भाव द्यायची मला सवय, नाहीतर पहिल्यांदा एक भाव द्यायचा, पुन्हा साखर ऐकली काय ते लफडे करायचे नाही. म्हणून आपण सुद्धा जो भाव निघ आत्ता जो भाव कारखाना देईल तो फायनल नाहीये असं समजायचं. आणि एवढं सांगेल की अदर जो शेतकरी इथं ऊस घालल त्याला शेजारच्या शेतकऱ्यांना खाजवणार नाही की तुझ्यापेक्षा मला कसं दोन रुपये जादा मिळलं, एवढी खबरदारी मात्र कारखाना घेईल एवढी इथं आपल्याला आश्वासित करतो. आणि ही कारखानदारी ही खरं म्हणलं तर ग्रामीण भागाची अर्थव्यवस्था बळकट करणारी संस्था. परंतु याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन मात्र सरकारचा आणि बाकीच्या लोकांचा हा तसा म्हणावा तसा नाही. आज खरं म्हणलं तर एफ आर पी तीन वेळा वाढली, एम एस पी आणखीन वाढली नाही. शेजारी आपण जर गेला, आता आपल्याच कारखान्याचं काम करणारी काय माणसं नेपाळमध्ये काम करतायत, ते नेपाळचे लोक इथं येत आहेत. सत्तर रुपये किलो साखर आहे नेपाळमध्येच, आत्ता सत्तर रुपये किलो आहे नाही का, सत्तर रुपये किलो नेपाळमध्ये साखर आहे. पाकिस्तानला तुम्ही गेला तर शंभर रुपये साखर आहे, श्रीलंकेत गेला तर नव्वद रुपये साखर आहे. परंतु आपल्या राज्यात मात्र साखरेवर नियंत्रण आणि एफ आर पी वाढवत आहे. म्हणून राज्य सरकार, केंद्र सरकारनं याच्यासाठी सकारात्मक भूमिका घेऊन आज नुसतं दर टनाला वीस रुपये हे आम्हाला त्याला जात आहेत. काय ते पण सल्फरला, सल्फर जे सल्फर रुपया दोन रुपये मागे लागत होतं टनाला, त्याचा वीस रुपये झाला. एका टनाला वीस रुपये तर सल्फर लागतंय. आणि आपल्या भारतामध्ये जितकी पांढरी साखर असेल तेवढा भाव चांगला. जगात उलट आहे, जगात जेवढं सल्फर कमी वापरत असाल ती साखर तिथे विकली जाते, ती साखर खाल्ली जाते. हा सगळा खरं म्हणलं तर आता लोकांना प्रबोधन करण्याचा प्रबोधन करण्याची वेळ आहे की अशा प्रकारे कारखानदारीतल्या सगळ्या मटेरियलची दरवर्षी अंदाजे किमती वाढत जातात आणि साखरेच्या भावामध्ये जरा साखरेचे भाव वाढले की सरकारची पॉलिसी बदलावी. आणि म्हणून माझी तुमच्या मीडियाच्या माध्यमातून विनंती आहे की M A F R P वाढवलं तशी एम एस पी वाढवली पाहिजे. खायला साखर किती जाती, तीस टक्के सुद्धा साखर खायला जाते आणि त्यांना एसेन्शियल कम्युनिटी ऍक्टमध्ये टाकलं. अन्न सुरक्षा कायद्याखाली हे साखर टाकलेले तीस टक्के लोक साखर. आता मी तर दहा वर्षात साखर खात नाही, मी काहीच झालं नाही मला, मी आलो तर नाही पण काहीच झालं नाही. अन्न सुरक्षा कायद्याखाली काय टाकायचं असतं की जे खायला नाही मिळलं तर तो मरल म्हणून करतात आणि ती एसेन्शियल कम्युनिटी ऍक्टमध्ये टाकून गेलेलं आहे. आणि म्हणून साखरेची किंमत ही आपल्या राज्यात सुद्धा पंचेचाळीस रुपये किलो ही झाली पाहिजे ना शेतकऱ्यांच्या. आणि शेतकऱ्याला सुद्धा जे आपण भाव देतोय अठ्ठावीसशे म्हणा, तीन हजार रुपये म्हणा, ते नाही परवडत त्याला इतर मालाच्या मानानं, ते परवडत नाही इतर इतर मालाच्या मानानं. म्हणून शेतकऱ्याला सुद्धा चार हजारापर्यंतच ऊसाचा भाव देण्याची क्षमता ही कारखान्या कारखान्यामध्ये निर्माण करायची असेल तर त्याच्यासाठी साखरेचे भाव वाढवले पाहिजे. ऑदर त्यांचे आता एफ आमची को जनरेशन आता तीन रुपयावर चालू आहे.
सात रुपये इथं आता तीन रुपये, पुढच्या वर्षी बोलून तीन रुपयेच, तीन रुपये पाच पैसे का तीन नाही चार रुपये, चार रुपये पंचेचाळीस पैसे का पंचावन्न असं काय तर आहे. खरं म्हणलं तर ते पैसे सुद्धा कोजेनचे इनडायरेक्ट शेतकऱ्याच्या ऊसा ऊसालाच जात होते, किंवा R S C N E काय निघतं त्याच्यात सुद्धा पैसे ऊसाला जात असतात. परंतु सरकारची धोरणं ही थोडीशी बदलली पाहिजे आहेत एवढं सांगतो. अधिक न बोलता पुन्हा एकदा अण्णासाहेबांना आपण इथं अध्यक्ष केलंय.
शुभ अध्यक्ष यशवंत त्यांची.
आता तुम्हाला का हा अध्यक्ष आहे यशवंत ते अध्यक्ष आहेत, त्यांच्या हाती मोहर टाकली. तुम्हाला कदाचित वाटलं की त्यांचा मुलगा आमदार झालाय, आमदारांचा वडील म्हणून त्यांना आणलंय, तसं नाहीये. ते पहिल्यापासून ऊस आपल्या कारखान्याला घालतात म्हणून त्यांना आम्ही केलेलं आहे. आमच्या इथे वशेकर आहेत बाळासाहेब, हे आमच्या सोसायटीचे चेअरमन आहेत म्हणून केलेलं नाहीये. तर तेही ऊस कारखाना चालू झाल्यापासून, बरोबर ना,
बरोबर बरोबर.
आपल्या लोकनेतेलाच ऊस घालतात. म्हणून करता ज्यांनी नकळत या कार तुम्ही सगळ्यांनीच केली मदत, पण सगळ्यांनाच एकदम कसं तिथं बसवायचं पूजेला किंवा मोह टाकायला कसं बसवायचं, म्हणून तुमचा एक प्रतिनिधी म्हणून त्या दोघांना आम्ही निमंत्रित केलं. ते दोघंही आमच्या निमंत्रणाला देऊन हे तर पत्नी आले, तुम्ही दोघेही आलात, त्याबद्दल तुमच्या दोघांचं या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो. तुम्हा सगळ्यांचं या कार्यक्रमाला आलात, अनेक वर्ष आहात, त्याबद्दल तुमचा आभार मानतो. दीपावलीच्या तुम्हाला लाख लाख शुभेच्छा देतो आणि पुढच्या काळाच्या बी तुम्हाला मी या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
लोकनेते बाबुराव पाटील सहकारी साखर कारखान्याच्या बावीसव्या मोळी पूजनाच्या कार्यक्रमासाठी तुम्हाला आम्हाला सर्वांना या कारखान्याचे चेअरमन माननीय बाळराजे पाटील साहेब, संचालक अजिंक्य राणा पाटील साहेब, संचालक प्रकाश भाऊ चौरे, संचालक मदनदादा मदनदादा पाटील, संचालक संभाजीराजे चव्हाण, अशोकरावजी चव्हाण, संदीपजी चव्हाण व या कारखान्याचे एम डी जोगदे साहेब या सर्वांनी या कार्यक्रमासाठी तुम्हाला आम्हाला सर्वांना आमंत्रित केलं. या कार्यक्रमासाठी या कारखान्याचे संस्थापक माननीय राजनजी पाटील मालक, आपल्या पेनरगावचे सुपुत्र पोपटराजे देशमुख मालक, नानासाहेबजी डोंगरे कस्तुरी मालक, आपले विक्रम माने व सर्व व्यासपीठ आणि समोर बसलेले सर्व मान्यवर, या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पडतोय. मालकांनी सविस्तर सांगितलं, कारखाना साडेबाराशे टनाचा चालू साडेबाराशे टनाचा चालू केला त्यावेळेस एकोणतीस कोटी रुपये त्याची कॉस्ट होती, ती सत्तावीस कोटीमध्ये बसवला, त्यावेळेस दोन कोटीची सेव्हिंग केली आणि सभासदांनी ठेवलेल्या कारखान्या रकमेवरती शेअरच्या दीड कोटी रुपये मिळाला, त्या दीड कोटीमध्ये कॉलनी उभा केली. म्हणजे सुरुवात करतानाच त्यांनी दोन प्लस दीड साडेतीन कोटी रुपयाची बचत कारखान्याची केली. त्यामुळे कारखाना बचतीच्या रूपानेच सुरुवात झालेला आहे. परंतु साडेबाराशेचा कारखाना साडेपाच सहा हजार टनाच्या क्षमतेने चालवण्याची कॅपॅसिटी या कारखान्याची निर्माण केली. ते तुम्हाला कधी कळालंही नाही, कारण त्याला कारण असं आहे, एक्सपान्शन म्हटलं की दोन वर्ष अगोदर दोन वर्ष नंतर जास्त, चार वर्ष तर एक्सपान्शन एक्सपान्शन म्हटलं जातं आणि फार मोठ्या प्रमाणावरती रक्कम बँकेच्या बँकेकडून घेतली जाते आणि त्याच्यामध्येच खऱ्या अर्थाने चांगल्या प्रकारे एक्सपान्शन झालं तर कारखाना सुस्थितीत चालतो, नसेल तर तो अडचणीला सुरुवात करतो. आणि त्या पद्धतीने आपल्या जिल्ह्यातले बरेचसे कारखान्यांची तशी परिस्थिती झालेली आहे. काय काय कारखान्यावरती नऊशे हजार कोटीपर्यंत कर्ज गेलेलं आहे. नवीन कारखाना पाच हजार टनाचा काढायचा तर मालकांना माहिती आहे, माझ्या माहितीप्रमाणे दोनशे अडीचशे कोटी रुपयामध्ये कारखाना निघतो, पण कारखान्यावरती हजार हजार कोटीची कर्ज मर्यादा जर त्या ठिकाणी झाली असेल तर कारखाना त्याच्यातून बाहेर पडणं मुश्किल होतं. ह्या सर्वांना फाटा देऊन या कारखान्याचे सर्व संचालक मंडळ, चेअरमन आणि मालक खऱ्या अर्थाने तुमच्या सुरक्षिततेकडे पाहिले जातं. जर आपण या कारखाना अडचणीत आला तर दुसऱ्या कारखान्याला जो रक्कम देईल त्या रकमेमध्ये आपणाला ऊस घालावा लागतो. जर तुम्हाला अठ्ठावीसशे तीन हजार रुपये रक्कम असेल तर एक रकमी अडीच हजार रुपये म्हणून आपण ऊस पाय पाठवला जातो. असं पाठीमागील कालावधीमध्ये आपल्या आजूबाजूला झालेलं आहे. आम्ही सुद्धा शेतकरीच आहोत, आमचाही ऊस जातो. ज्या कारखान्याला आपण विश्वासाची रक्कम मिळेल असं वाटतं, विश्वासाने दर दिला जाईल अशा कारखान्याला आपण घालतो. ती विश्वासार्हता या ठिकाणी बावीस वर्षापासून या कारखान्यावरती मालकांनी, बाळराजे पाटील आणि सर्व संचालक मंडळांनी तुमच्या सर्वांच्या ऊस उत्पादकांच्या सहकार्याने ठेवलेली आहे. मालकांनी सांगितलं, देशमुख मालकांचा ऊस या ठिकाणी पहिल्यापासून येतोय म्हणून त्यांच्या हस्ते मोळी टाकली, वशेकरां दाम्पत्यांच्या हस्ते पूजन केलं आणि नरखेडचे माझ्या माहितीप्रमाणे गेल्या वेळेस आपण मोठ्यांच्या हस्ते आपण दीप प्रज्वलन, आपण बॉयलर प्रज्वलन आपण या ठिकाणी केलं. त्यांचाही ऊस दोन हजार टनापेक्षा ज्यादा जातो. आपण रात्री त्यांच्या घरी बसलो होतो त्यावेळेस सांगितलं, जर शेतकरी जर पाहिला तर तुम्ही पायजम्यामध्ये शर्टामध्ये पाहिल्यावर कुणीही म्हणणार नाही की त्या शेतकऱ्याचा दोन हजार टनापेक्षा जादा ऊस जात असेल, कारण मालकांनी राहण्याची पद्धत सुद्धा त्या पद्धतीने शिक शिक सुरू केलेली आहे. राहणीमान मी आपल्या शेतकऱ्याप्रमाणेच राहू द्या, कुणाच्याही लक्षात येत नाही, त्या पद्धतीने त्यांचा आम्ही पाहिले. बाळराजे पाटील आम्ही रात्री जाऊन त्यांच्या तिथं चहाला बसलो. बाळराजे पाटील म्हटले यांचा ऊस जात असेल किती? आता मी म्हटलं तुम्हीच सांगा, कारण ते शेतावरती त्यांनी पत्र्याचं शेड वगैरे टाकलं होतं, तिथं आम्ही कॉटवरती खुर्ची बसलो. ते म्हटले सतत दोन हजार टनाच्या वरती ऊस जातो. असे शेतकरी या कारखान्याचे सभासद आहेत आणि आपल्याला लाभलेले आहेत म्हटलं तरी चालेल. अशाच पद्धतीने मालक आपण कारखाना पुढेही चालवताल, बाळराजे पाटीलही चालवतील. अजिंक्य पाटलांची कायमस्वरूपी साथ आहे. असे एका विचाराने सभासदांचा सुद्धा किती विचार आहे बघा. आता माने साहेब, आपण सर्वजण मालकांबरोबर माने माने मालकांबरोबर असल्यानंतर बी काय थोडीफार ऊस बी वाढेल ना आपल्याला पेनूर घाटामधून, म्हणजे ऊस जे दुसरीकडे जात होता तो आपल्याला त्यांच्या मार्फत नक्कीच आपल्याला या सीझनला मिळेल असे आपण आशा व्यक्त करूया. आणि देवानंद पाटील म्हटल्याप्रमाणे पुढील खरंच मालकांनी तुम्हाला सर्व शुभेच्छा दिलेल्या आहेत सर्वांना येणाऱ्या कालावधीसाठी असेल शुभेच्छा. दीपावलीच्या दत्तानी माणूस नेहमी म्हणतो तुम्हाला दीपावलीच्या, पाडव्याच्या, लक्ष्मीपूजनाच्या, भाऊबीजच्या शुभेच्छा, त्याबरोबर वाढदिवसाला शुभेच्छा देताना काय म्हणतो आपण, येणाऱ्या कालावधीमध्ये तुम्हाला आर्थिक, राजकीय सर्व क्षेत्रामध्ये प्रगती मिळत राहो. अशाच पद्धतीने बाळराजे पाटील तुम्हाला सर्व क्षेत्रामध्ये यश मिळत राहो एवढ्या शुभेच्छा देतो आणि मी माझ्या दोन मिनिटांना संपवतो.